नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाहीची कटिंग शिकवणार आहे. <clears throat> प्रत्येक मापानुसार बाहीची कटिंग कशी काढायची ते शिकवणार आहे. तर आपण पहिली कटिंग पाहणार आहोत अठ्ठावीस साईजची. तर म्हणजे सगळ्यांचं कन्फ्युजन कसं होतं, आता आपण हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तर सगळ्यांचं कन्फ्युजन कसं होतं, हे माप किती टाकणार आपण, हे अंतर किती घेणार आपण, फ्रंटला किती असतं, आणि मग हे सर्व कन्फ्युजन येतं. आकार सेप कसा द्यायचा आणि हाताने पण कसा द्यायचा आणि कर्वच्या साहाय्याने पण कसा द्यायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर आपण पहिलं पाहणार आहोत अठ्ठावीसचं. तर आपल्याला हे माप आता हे असं पूर्ण ब्लाऊज पीस आहे, बघू शकता तुम्ही, हा पूर्ण ब्लाऊज पीस आहे. आपण याचे चार फोल्ड केले, असे चार फोल्ड करून घेतले. प्रेसच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घ्या, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये करून घ्या, एकसारखे एकावर एक ठेवा. आणि पहिलं काय करायचं, आपल्याकडं म्हणजे जो कपडा किंवा जो पेपर असेल तो अगोदर स्ट्रेट करून घ्यायचा. जो कपडा असेल असा स्ट्रेट स्केलच्या साहाय्याने करा, हाताने करा, तुमच्या अंदाजे करा, पण असं स्ट्रेट करून घ्यायचा. आता आपण हा स्ट्रेट करून घेऊ. आणि मी तीन साईजला तीन साईजनुसार ब्लाऊज दाख कटिंग दाखवते तुम्हाला, म्हणजे परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज कटिंग करता येईल. आता आपण हा भाग स्ट्रेट करून घेतला, तरी पण बघा थोडंसं कपडा बाहेर आला आहे. आता हा भाग आपण स्ट्रेट करून घेतला आहे. आता स्ट्रेट केल्यानंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची. तर बाहीची उंची किती घेऊ आपण, चार इंच घेऊ. बाहीची उंची घेऊ आपण चार इंच. आणि ही उंची झाली बाहीची. आता हे अंतर किती टाकायचं, आता हे अंतर किती टाकायचं, जो आपला छातीचा छातीचं माप आहे त्या मापाचं चौथा भाग अंतर टाकायचं. आता हे छातीचं माप आहे अठ्ठावीस, म्हणजे प्रत्येक वेळेस हे मोजायची गरज नाही आपल्याला, त्यामधून एक इंच दोन इंच वजा करायची गरज नाही. परफेक्ट. कोणाकोणाचं कसं होतं, जोडताना बाई कमी पडते आर्महोलच्या ठिकाणी, एका ठिकाणी जास्त होतं, एका ठिकाणी कमी होतो, तर ते सर्व होऊ नये म्हणून काय करायचं, आता हा अठ्ठावीस आहे, याचा चौथा भाग काढायचा. तर याचा अठ्ठावीसचा चौथा भाग किती होतो, सात इंच. तर बरोबर सात इंचावर मार्किंग करून घ्यायचं. हे बघा आता तुम्ही सात इंच इथं येतं, आपण बरोबर सात इंचावर मार्किंग करून घेऊ. आता हे आपलं परफेक्ट माप झालं. आपल्याला हे अंतर किती घ्यायचं तितकं घ्यायचं, यामध्ये ॲड पण करायचं नाही आणि यामध्ये कमी पण करायचं नाही. आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची. आपली बाहीची उंची किती घेणार आपण, चार इंच, त्यामध्ये अधिक एक इंच ॲड करायचं, म्हणजे अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूनी शिलाईसाठी जाईल. तर या ठिकाणी आपण घेऊया पाच इंच आणि या ठिकाणी पण घेऊ आपण पाच इंच. आता या ठिकाणी कसं होतं, इथपर्यंत माप आपण टाकलं, हे मापाचं कन्फ्युजन असतं. आणि आता ही ओपन बाजू आहे, तर या बाजूने आपल्याला अंतर किती टाकायचं असतं. आता ही अठ्ठावीसची गडी आहे, सत्तावीस अठ्ठावीस आणि तीसपर्यंत काय करायचं, या ठिकाणी अडीच इंचावर मार्किंग टाकायचं. किती टाकायचं, अडीच इंचावर.
आणि जर जास्त हेवी ब्लाऊज असेल तर पावणे तीन, तीन, सव्वा तीन, चारपर्यंत टाकायचं. जास्त हेवी ब्लाऊज असेल तर चारपर्यंतसुद्धा टाकू शकताय. पण आता हे बा बाही छोटी आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, सत्तावीसचं अठ्ठावीसचंच माप आहे, त्यामुळे आपण इथं असं माप टाकणार आहोत. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, एकदा या ठिकाणाहून सव्वा इंचावर मार्किंग करून घ्यायची. ही सव्वा इंचाची मार्किंग स्ट्रेट घ्यायची अशी. परफेक्ट आकार शिकवते तुम्हाला, व्हिडिओ लक्ष देऊन बघा. या ठिकाणी जो बंद बाजू गळ्याचा आकार आहे या ठिकाणी पण दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची. हा पण आकार स्ट्रेट घ्यायचा. आता इथपर्यंत घेतले आपण, हे दीड इंच घेतलं, हे सव्वा इंच घेतलं. आता या ठिकाणी आपल्याला असा सेप देऊन घेऊ शकतो आपण, पण ज्यांना जमत नाही सेप द्यायला त्यांनी अशी स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. घेतली आपण ही स्ट्रेट लाईन मारून, या स्ट्रेट लाईन मारून थोडंसं एक पाव इंचानी असा आकार देऊन घ्यायचा. आलं लक्षात तुमच्या? एकदम सोपा आहे आकार द्यायला. काही काहींचं कसं होतं, काखेत ब्लाऊज काचतं वगैरे किंवा कमी जास्त पडतं, तर याने होणार नाही. आता आपल्याला बाहेरचा आकार कसा द्यायचा मी ते पण तुम्हाला सांगते. आता याचं आपल्याला फ्रंटचं घ्यायचं माप, तर याचं किती आहे, त्यांचं नऊ इंचाची फिटिंग आहे, तर त्याचं अर्ध घेणार आपण, किती घेणार, साडेचार इंच या ठिकाणी, आणि या ठिकाणी दीड इंच मार्जिन घेणार आपण. आणि आता आपण इथं किती घेतलेलं आहे, दीड इंच सव्वा इंच घेतलेलं आहे. आता हा सेप जो सव्वा इंचाचा आहे हा या ठिकाणी जोडायचा आणि हा शेवटचं जे टोक आहे ते या ठिकाणी जोडायचं. तर झाली आपली परफेक्ट बाही कटिंग. आणि अजिबात कमी जास्त वगैरे पडत नाही. तुम्ही शिवून बघा, करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा ताई तुम म्हणजे तुमची बाही कशी आली. क पूर्ण ब्लाऊज दाखवतो आपण, पण डिटेलमध्ये बाही कटिंग मी तुम्हाला दाखवली नव्हती, म्हणून आता मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आता इथपर्यंत समजलं तुम्हाला. आता हा आकार कसा द्यायचा हे कोणाकोणाला समजत नाही. काय करायचं, हे दोन पदरं उचलायचे, हे दोन पदरं उचलले हे इत हा, हा जो सव्वा इंचाचा मार्किंग आहे त्यावर हे ठेवून घ्यायचं आणि हा आकार देऊन घ्यायचा. हा पहा, म्हणजे आपल्याला इतके मोजायचे वगैरे मापाची गरज पडत नाही. हा हा बघा, आता आपण इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं आहे. आणि आता आपण हे बाही एकावर एक ठेवून घेऊ. तुम्हाला आकार मी दाखवते. बघा तुम्ही, या ठिकाणचा आकार व्यवस्थित आला एकदम फिनिशिंगमध्ये. आणि हा वरचा बाजू म्हणजे आपल्याला आता क म्हणजे बऱ्याच जणांची कटिंगमध्ये किंवा माझी पण पहिल्या कटिंगमध्ये असेल का आपण या ठिकाणी मोजून वगैरे घेतो किंवा हाताने फ्री हाताने आकार देतो. पण या पद्धतीने जर आपण सोप्या पद्धतीने आकार दिला तर ब्लाऊज पण एकदम आपलं परफेक्ट येतं. हा कळीचा आकार पण येतो, कमी जास्त वगैरे काहीच होत नाही. तर या पद्धतीने ही झाली आपली एक बाही कटिंग. आता आपण करणार आहोत तीसची.
आता आपण घेणार आहोत, आता हे तर तीसचे दाखवलं मी तुम्हाला माप, पण अठ्ठावीस आणि तीसमध्ये अर्धा इंचाचाच फरक येतो. आपण डायरेक्ट घेऊया चौतीसची. तर चौतीसचा चौथा भाग किती होतो? आता चौतीसचा चौथा भाग किती होतो? साडेआठ. तर या ठिकाणी अगोदर आपण साडेआठ इंचावर मार्किंग करून घेऊ. बरोबर, हा झाला आता साडेआठ इंचावर मार्किंग. हा आपण स्ट्रेट करून घेतला असाच. आता आपल्याला बाहीची उंची किती घ्यायची आहे? तर साडेदहा इंच घ्यायची. त्यामध्ये एक इंच ॲड करून आपण घेणार आहोत अकरा इंच. बाही किती घेणार आपण? बरोबर अकरा इंच. आणि या ठिकाणी पण लावून घ्यायचं आपल्याला अकरा इंच. आता या दोन इंचला आपण स्ट्रेट लाईन करून घेऊ. आता मी तीन प्रकारची बाही कटिंग दाखवते तुम्हाला, त्याच्यामुळे व्हिडिओ दमाने पहा. आता आपण इथपर्यंत मार्किंग घेतले. हा भाग आपल्या उपयोगाचा नाही आहे, हा भाग आपल्या उपयोगाचा नाही, आपल्याला फक्त एवढ्या याच्यात मार्किंग करायची पूर्ण डिटेल. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं किती घ्यायचं आपल्याला? दीड इंच. कंपल्सरी सगळ्या बाईचं किती घ्यायचं? दीड इंच. आणि या ठिकाणी आता किती लावायचं? ते एक माप कमी होतं म्हणून आपण अडीच इंचाचं लावलं. आता हे माप हेवी आहे, लॉंग बाही आहे, आपण या ठिकाणी माप लावणार आहोत सव्वा तीन इंचाचं. म्हणजे या ठिकाणी सव्वा तीन इंचाचं माप लावलं, हे अंतर पण खूप छान बसतं आपलं. आणि या ठिकाणी ब्लाऊज आपलं लॉंग असल्यामुळे कसं होतं कधी कधी या ठिकाणी हे पूर्ण जरी शिवलं तर ह्या ठिकाणी असं ओढल्यासारखं होतं, ताणल्यासारखं होतं. तर म्हणजे फ्री हँड आपल्याला वरती केल्यावर तो करता येत नाही व्यवस्थित, म्हणून हे अंतर आपण किती घेतलं? सव्वा तीन इंच. तीन आणि दोन रेषावरती घेतलं आपण. आलं लक्षात तुमच्या? या ठिकाणी आपण आता सव्वा इंचावर स्ट्रेट घेणार. आता हा सव्वा इंचाचा स्ट्रेट घ्यायचा या ठिकाणी. आता हे दोन माप आले लक्षात तुमच्या, प्रत्येक बाईचं माप तसंच असणार आहे. आणि या ठिकाणी आपली दहाची फिटिंग आहे म्हणजे फ्रंटची, तर आपण त्याचं निम्म घेणार या ठिकाणी पाच इंच. आणि या ठिकाणी आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेणार. या ठिकाणी घेतली आपण दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जोडायचं कसं? आत्ताचं पहिला याच्यात मी पहिलं ब्लाऊजचं दाखवलं तुम्हाला. तर या ठिकाणी ह्या पार्ट इथं जोडायचा आणि हा पार्ट इथं जोडायचा. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊजवर फिटिंग करणार आहोत त्यावेळेस हे अंतर पण मोजून टाकायचं. कधी कधी कसं होतं, हा आकार असा पण हा आकार असा पण येऊ शकतो थोडासा किंचित असा आतमधून, तर मग त्यावेळेस फिटिंग आपली व्यवस्थित बसते. आणि आपण कस्टमरचं ब्लाऊज घ्यायचं आणि तीन माप घ्यायचे, एक या ठिकाणी घ्यायचं, एक या ठिकाणी पाच सहा इंचावर घ्यायचं, पाच इंचावर, आणि इथलं एक माप घ्यायचं. आता हा आकार आपण आता देऊन घेऊ. कसा द्यायचा हा मी तुम्हाला दाखवते. हा आपण ही रेषा आखून घेतली, हा याच्या बाहेरून उगं पाव इंचावर असा आकार देऊन घ्यायचा. आता या ठिकाणी झाला हा आकार. आता हा आपण कट करून घेऊ. आता हा आकार आपण कट करून घेऊ बरोबर. जशी बाही मोठी कमी जास्त असेल तसं हे अंतर कमी जास्त होतं आणि साईजनुसार पण.
आता इथपर्यंत बघा ही बाही आपली पूर्ण तयार झाली. या ठिकाणी एक कट देऊन घ्यायचा आपल्याला फिटिंगसाठी असा, म्हणजे सोपं करत चला तुम्ही पण तुमचं काम. या ठिकाणी एक कट देऊन घ्यायचा फिटिंगसाठी. आता याला आपल्याला एका बाजूने सेप द्यायचा आहे. मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं सेप कसा द्यायचा. हे जे आपण एक्स्ट्रा फिटिंगचं घेतलेलं असतं सव्वा इंच, तिथपर्यंत गडी आणि मांडायची बरोबर, आणि हा सेप देऊन घ्यायचा. या ठिकाणी बघा दिला आपण हा सेप. आता ही बाही परत स्ट्रेट जशीच तशी ठेवून घ्यायची आणि तुम्ही या ठिकाणी स्ट्रेटचा म्हणजे या ठिकाणी कळीचा आकार बघू शकताय, कमी जास्त वगैरे काहीच नाही, एकदम छान अशी फिनिशिंगमध्ये बाही आली. तर आता आपली दोन बाही कटिंग झाली, म्हणजे आपण ही एकदम शॉर्ट दाखवली, आकार कसा द्यायचा तो दाखवला, यातलं अंतर किती घ्यायचं ते पण दाखवलं, आणि आता ही थोडीशी मिडियम घेतली. आता आपण करूया लॉंग स्लीव्ज कट. आता आपण हा पेपर घेतला आहे. आता आपण लॉंग स्लीव्ज करा माप घेणार आहोत अडोतीसचं आणि स्लीव्ज लांब म्हणजे लॉंग करणार आहोत एकदम अशी थ्री फोर्थ वगैरे जर तुम्हाला घ्यायची असली तर इथपर्यंत घ्या किंवा इथपर्यंत घ्या. मी तुम्हाला इथपर्यंत दाखवते, इथपर्यंत तुम्ही त्याच्यानंतर पुढे माप टाकू शकता, फक्त फिटिंग करायचीच राहणार आहे. तर आता आपल्याला अडोतीसचं माप घ्यायचं आहे, म्हणजे आपलं किती साडेनऊचा, अडोतीसचा चौथा भाग किती येतो साडेनऊ. तर या ठिकाणी साडेनऊवर मार्किंग केली आपण. आता ही झाली साडेनऊ. आता आपल्याला उंची किती घ्यायची आहे, आता आपल्याला उंची घ्यायची आहे सतरा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं अठरा इंच, बरोबर अठरा इंचावर टेप ठेवायचा आणि वरती असा ठेवून अठरा इंचावर मार्किंग करून घ्यायची. आता हा बॉक्स बनवून घेऊ आपण, अठरा इंचाचा बॉक्स बनवून घ्यायचा असा. आता आपण घेतला हा अठरा इंचाचा बॉक्स बनवून. आता या ठिकाणी माप टाकायचं, कसं टाकायचं परफेक्ट सांगते. या ठिकाणी आपण अडतीस इंचाची कटिंग करतोय. या ठिकाणी आपण घेणार पावणे दोन इंच, या ठिकाणी किती घेणार पावणे दोन इंच. आता हा आकार काखेतला किती टाकायचा, हा काखेतला आकार आपण टाकणार डायरेक्ट पावणे चार इंच, म्हणजे चारला एक पाव इंच कमी. आणि या ठिकाणी घेणार आपण दीड इंच. बाकीच्या मापामध्ये आपण किती घेतलं, छोटं जर असेल तर सव्वा इंच घ्या, लॉंग स्लीव्ज म्हणे आपण या ठिकाणी घेतलं दीड इंच. दीड इंचावर ही लाईन स्ट्रेट करून घ्यायची. आता इथपर्यंत आपण घेतलेलं आहे माप. आता ही लाईन अशी करून घ्यायची परफेक्ट. हा पाव इंचावरून आकार देऊन घ्यायचा.
या ठिकाणी आता आपल्याला याचे भरपूर मापे घ्यावं लागणार आहेत. या ठिकाणी मार्किंग करून घेऊ. एक पाच इंचावर घ्यायचं, एक एल्बोच्या ठिकाणी घ्यायचं आणि एक ज्या ठिकाणी फिटिंग आहे त्या ठिकाणी घ्यायचं. तर आपण पुढची फिटिंग घेणार आहोत साडेपाच इंचावर या ठिकाणी, म्हणजे अकरा इंचाची फिटिंग आहे, साडेपाच इंचावर घेणार, दीड इंच शिलाई मार्जिन घेणार. आता हे आपण कॉमन माप घेतलं म्हणजे कसं साडेपाच इंच आणि हे. तर आता ज्यावेळेस आपल्याला फिटिंग करायची त्यावेळेस बरोबर मोजून आणि परफेक्ट फिटिंग करायची. ब्लाऊजचं कसं असतं, फिटिंग महत्त्वाची असते, फिनिशिंग आणि फिटिंग. तुमचं ब्लाऊज थोडंसं खालीवर जरी झालं तरी पण चालेल, पण फिटिंग छान आली पाहिजे आणि फिनिशिंग छान आली पाहिजे. तर या ठिकाणी बघा आपण आता ह्या सर्व लाईन्स जोडून घेतल्या. आपण ज्यावेळेस कटिंग करणार त्यावेळेस आपल्याला चार मापं घ्यायची, तुमच्या लक्षात आहे, लिहून घेत चला. तुम्ही एक वही करा वाटतं आपला जोपर्यंत क्लास चालू आहे तोपर्यंत, आणि पूर्ण डिटेलमध्ये जोपर्यंत क्लास चालू आहे तोपर्यंतच तुम्ही बाहेरचं ब्लाऊज पण घेऊन घेऊन बघा आणि घरातले पण तुमचे शिवून बघा. या ठिकाणी बघा आता ही लॉंग स्लीव्ज तयार झाली आपली. या ठिकाणी फिटिंगचा पॉईंट देऊन घेऊ आपण. आता या ठिकाणी झाले फिटिंगचे पॉईंट. आता मी तुम्हाला सांगितलेला हा आकार कसा द्यायचा, हे उचलायचं बरोबर आणि हा जो आपला सव्वा दीड इंचाचा आपण मार्जिन घेतलेला असतं तिथं ठेवायचं. ब्लाऊजची घडी अशी सरकवायची आणि या ठिकाणी सेप देऊन घ्यायचा. हा सेप आपला एकदम परफेक्ट येतो कळीचा, आपल्याला मोजायची वगैरे आणि जास्त हॅरेसमेंट घ्यायची काही गरज नाही. एकदम सिंपल पद्धतीने सांगते मी तुम्हाला. या ठिकाणी बघू शकता बाईची फिटिंग आणि बाईची कटिंग या पद्धतीने बघा. ही आपला खाचेतला आकार तुम्हाला दिसतो की नाही बघू शकता किती सुंदर आलाय. तर या पद्धतीने मी तुम्हाला तीन बाही कटिंग कशा करायच्या, अंतर कसं कसं घ्यायचं पूर्ण डिटेलमध्ये शिकवलं आहे. आता ही पण बघा याची खाच वगैरे फिटिंग वगैरे आणि ही एक बाही, तर तीन बाहीची कटिंग झाली आपली. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्रायबर इतकं महत्त्वाचं असतं की आम्हाला उमेद येते की तुम्हाला नवीन आणखीन काय शिकवावं. त्यासाठी नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.